रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका स्वागत मी अठरा वर्ष एक दोन दिवस चालते त्याच्या मी यावर्षी माझा दिवेगाड राहून गेला चालायचा कारण का पार्लमेंटमध्ये तुमच्याच आशीर्वादाने मी पार्लमेंटला गेले आणि त्यानंतर त्या दिवशी प्राईम मिनिस्टरचा रिप्लाय होता त्याच्यामुळे मी दौंडला आणि पुरंदरच्या दोन्ही त्या जेव्हा पालखी येते पुरंदर तालुक्यात आणि दौंड तालुक्यात मी नेहमी दरवर्षी स्वागत असते आणि एक एक दिवस मी तिथे चालते यावर्षी आदरणीय पवार साहेब त्याच्यासाठी येत आहेत ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे राहुलजी येत आहेत महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री येत आहेत आणि महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्रीही येत आहेत त्याच्यामुळे अतिथी देवो भव सगळ्यांचं पालखीमध्ये स्वागत आहे हो संख्यचा विषय नाही हा नीटच्या परीक्षेमधला भ्रष्टाचार आहे हा या राज्यातल्या देशातल्या मुलांच्या फ्युचरचा विषय किती करप्शन होत आहे भ्रष्टाचार आहे तो नीट परीक्षा म्हणजे त्याच्यासाठी लढायला नको आज शंभर दोनशे नाही आम्ही किती असतो तरी आम्ही ताकदीने लढलो असतो मणिपूरचा विषय महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार नीट आणि आम्ही काय मागत होतो की नीट आणि मणिपूरवर चर्चा मागत होतो या दे देशातल्या पालकांना मुलांना त्याचं उत्तर नको आहे किती अस्वस्थ आहेत पालक विचारा करोड मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे हा करिअरचा प्रश्न आहे त्याच्यामुळे आम्ही मागण्या करत होतो पण अतिशय असंवेदनशील सरकार आहे त्यांना उत्तर द्यायला आवडत नाही आणि चूक तर मान्य करणं तर अशक्य ते अपेक्षा करणं पण चूक केंद्रामध्ये पन्हा मोदी सरकार आलेलं आहे आपण बघतोय की राज्यामध्ये ओबीसी आरक्षण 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 असेल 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 मराठा याचा प्रश्न येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीआधी केंद्र सरकार मार्गी लावलं असं वाटतं एक तर आजकाल ते मोदी सरकार म्हणत नाही ते एन डी ए सरकार म्हणतात म्हणजे हा एक बदल झालेला आहे की स्वतःला ते मोदी सरकार म्हणत नाही आणि मी म्हणत नाही मी जे माझ्या कानावर पडलं तुम्ही रेकॉर्डवर पाहिलं असेल ते एन डी ए सरकार म्हणतात आता आणि एन डी ए सरकारकडे मी अनेक वेळा हे तुमच्याही सगळ्या चॅनल्सवर म्हणले आहे मराठा धनगर लिंगायत मुस्लिम भटक्या विमुक्त समाजाचे सगळ्यांचे जे काही आरक्षणाचे प्रश्न आहेत त्याचे कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल करा ती इथून महाराष्ट्रातून ते कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट त्याला लागणार तर इथून सगळ्यांनी महाराष्ट्र सरकारनी ते पूर्ण बिल करून पाठवावं दिल्लीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीच्या वतीनेही मी सांगते की आम्ही ताकदीने त्याच्या सरकारबरोबर आम्ही उभं राहू पण त्याच्यासाठी एक कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल महाराष्ट्र सरकारने दिल्लीला पाठवलं पाहिजे अजूनही वेळ आहे इथे दोनशे आहेत आणि तिथे आम्हीही त्यांना सपोर्ट करू त्याच्यामुळे मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि फटक्या विमुक्ता समाजाच्या आरक्षणाबद्दल आम्ही चर्चेला मार्ग काढायला आणि मतदान करायला पूर्ण तात्तीने असेम्ब्ली पार्लिमेंट मध्ये तयार होत महाराष्ट्र सरकारनी प्रस्ताव आणि पक्ष तसंच राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह यांच्यावरती सुप्रीम कोर्टामध्ये पंधरा आणि सोळा जुलैला सुनावणी होणार नाही सोमवारीच्या नि, नि, निकालाआधीही निकालाची या, शक्यता आहे आणि यामध्ये तुम्हाला काय वाटतं मला काय मला काय वाटतं विषय नाही सत्य काय आहे त्याला महत्व आहे मला काय वाटतंय कोण मायने नाही सत्य काय आहे सत्य की बाळासाहेब ठाकरेंनी आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष स्थापन केला हयात असताना त्यांनी स्वतःचा उत्तर अधिकारी हे उद्धवजींना ती जबाबदारी दिली त्यामुळे शिवसेना हा पक्ष अर्थातच उद्धवजींचाच आहे आणि ते चिन्हही त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्याचा फाऊंडर त्याची स्थापना आदरणीय शरद पवारांनी केली आणि अर्थातच तो पक्ष ज्या चुकीच्या पद्धतीने दोघांकडून काढून घेतला आणि तुम्ही बघाल आता ते विसरतात जेव्हा ते चिन्ह लावतात त्या चिन्हाच्या खाली लिहायला पाहिजे त्यांनी की मॅटर इज सबज्युडेज ते लिहित नाही कोर्टाने त्यांना आदेश दिलेले आहेत की जिथे जिथे चिन्ह वापराल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ते गड्याळवाले ते जे आत्ता गड्याळ वापरत आहेत त्यांना सांगितलेलं आहे परवाही त्यांनी व्हिडिओ टाकला त्याच्यात त्यांनी खाली टाकलेलं नव्हतं हा कोर्टाचा अपमान आहे कोर्टाची ऑर्डर आहे त्याच्या विरोधात हे लोक काम करतात आणि आम्ही हा इश्यू कोर्टात रेस करणार थांबा मराठी का पुरा होऊन येतो महाविकास आघाडीची चर्चा काल एक मिटिंग झाली पुढच्या काही आठवड्यामध्ये सीट वाटप होईल सीट वाटप झाल्यानंतर उमेदवाराची चर्चा होईल आता कुठली सीट कोणाला निघेल सुटणार आहे याची अजून चर्चा नाही झालेली डिटेल चर्चा नाही झाली मोठा मोठा झाली आहे पण डिटेल चर्चा आता बघूया ना प्रत्येक ठिकाणी सर्वे होतील कार्यकर्त्यांच्या मागण्या असतील अनेक असतील तर ते सगळे जी स्टेअर कमिटी असेल पक्षाची पहिली तर मोठी महाविकास आघाडीची कमिटी असेल त्याच्यानंतर प्रत्येक पक्षाची मित्रपक्षांची कमिटीज असतील त्याच्यानंतरच कॅन्डिडेट कोण आहे उमेदवार कोण आहे हे कळेल लोकसभेची निवडणूक विधानसभा ती तुमच्यासाठी असेल माझ्यासाठी ती इंडिया अलायन्स व्हर्सिस एन डी एच होती आणि ती कायम तशीच राहील मी कधीही कुठलंही इलेक्शन कुठल्या व्यक्तीच्या विरोधात लढत नाही माझी लढाई वैचारिक आहे हे माझ्या कृतीमध्ये मा माझ्या भाषणांमध्ये मा हे दिसतं तो आत्ताचा नाही जुना त्या दिवशी ज्या दिवशी अटक झाली त्या दिवशीचा आहे निबंध नाही तो दाख आला आहे बाहेर आता पण लिला आला आधीच आहे माझं म्हणणं आहे की आता काय निबंध लिहिला आहे याच्यात मला काही इंटरेस्ट नाही दोन मुलं जी पुण्यामध्ये येऊन नोकरी करत होती स्वतःच्या मेरिटवर काम करत होती त्यांच्या ज्या पद्धतीने क्रूर हत्या त्या दोन मुलांची झालेली आहे ती कोणीही कर केलेली असेल आणि काही कारण असू दे इट इज नॉट व्हॅलिड अशा ज्या कृती होतात ज्या चुकीच्या असतात याला शिक्षा ही झालीच पाहिजे हा देश नियम कायद्याने चालतो कुणाच्या जा वडिलांकडे जास्ती पैसे आहेत किंवा सत्ता आहे त्याच्यावर हा देश चालत नाही हा देश संविधानानेच चालतो आणि नियम कायद्यानेच चालला पाहिजे ओके okay. काहीच नको आहे आम्हाला फक्त आमच्या लोकांचा विकास व्हावा एवढीच प्रांजळ आमची भूमिका आहे मी अनेक दिवस मागणी करून करून थकले तेव्हा पत्र लिहिला तुम्ही आणि पवार साहेब देखील उपस्थित होते भाजपच्या लोकांना देखील निधी मिळत जाणीवपूर्वक दिला जात नाही या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सरकारला विचारावं लागेल कारण का आम्ही सातत्याने आमचं काम आहे की लोकप्रतिनिधी म्हणून लोकांचा प्रतिनिधी म्हणून आम्ही काम करतो हा निधी आम्ही लोकांच्या सेवेसाठी आणि विकासासाठी मागतो आणि तो सगळ्या पारदर्शकपणे त्यांच्या समोर आहे त्यामुळे त्यांनी ही आणि आमच्या अधिकाराची आहे एवढीच आमची आहे अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना बहुमत अशी आश्वासन देण्यात आले परंतु प्रत्यक्षात ते आता <सचत्थी> अंधात येतील <सचत्ति> असं वाटत बजेट हे इलेक्शनच्या आधीचं बजेट आहे त्याच्यामुळे अर्थातच त्याच्यात प्रचंड झुमले येणार हे अपेक्षितच होतं म्हणजे मला तरी अपेक्षितच होतं आणि अशा परिस्थितीमध्ये इलेक्शन म्हणजे विधानसभा लोकसभेमध्ये झालेली परिस्थिती आणि येणारी विधानसभा हे लक्षात ठेवून त्यांनी अनेक निर्णय घ्यायचा एक, एक प्रयत्न केलेला आहे पण सगळ्यांनाच माहिती आहे म्हणजे काल पण मला काही महिला भेटल्या आणि म्हणल्या आम्ही पटपट फॉर्म करून घेतो आहे ताई माहिती नाही पुढे या स्कीमचं काय होईल त्यामुळे ह्या सरकारवर दुर्दैवाने या ट्रिपल इंजिन मी मी तरी त्यांना अजून ट्रिपल इंजिन समजते कारण का तीन प पक्षांचं ते सरकार आहे ते स्वतःच आता डबल इंजिन म्हणायला लागले त्यामुळे नक्की किती इंजिनचं सरकार आहे मला माहिती नाही पण ह्या सगळ्या दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या ह्या ट्रिप दोनशे आमदारांच्या सरकारमध्ये पूर्णपणे सरकार शेतकरी असेल महिला असेल किंवा नीटची परीक्षा असेल मुलांना देणारी फी असेल या प्रत्येक बाबतीत महागाई बेरोजगारी भ्रष्टाचारी हे सरकार आहे वडेट्टीवारांनी आरोप केलेला आहे की खेळाडूला अकरा कोटी रुपये दिले आहेत ते जर विकासासाठी आणि शेतकऱ्यांसाठी दिलं तर त्याचा फायदा नाही चांगली सूचना आहे माझं म्हणणं आहे क्रिकेटरांना दिले ठीक आहे तो सरकारचा अधिकार आहे पण त्यातले अकरा कोटी जसं क्रिकेटला दिले त्याचं स्वागतच आहे पण त्याचबरोबर आणखीन अकरा कोटी कुस्ती असेल मातीतले सगळे खेळ असतील हॉकी असेल व्हॉलीबॉल असेल बॅडमिंटन असेल अनेक मुलं आपली आहेत स्विमिंग असेल आर्चरी असेल ह्याच्यात पण ते सगळे बक्षीस मिळून येतात ते सर एक सरसकट का नाही एक महाराष्ट्र सरकार पॉलिसी करत की जो देशाच्या पातळीवर किंवा इंटरनॅशनली काही खेळून येईल त्याचा आम्ही मान सन्मान करू एकच बक्षीस ठेवा सगळ्यांना त्याचं स्वागत करीन राज्यात लवकरच महाविकास आघाडीचं सरकार आहे आणि यामध्ये बाळासाहेब थोरात मुख्यमंत्री मोदींना असं वक्तव्य त्यांची काही अर्थातच तिला जर तिला वाटत असेल तर त्याच्यात गैर काय पण महाविकास आघाडी सरकार बदलणार आहे का महाराष्ट्रातलं तर हो महाराष्ट्रातलं सरकार बदलणार आहे ऑक्टोबरमध्ये कुठल्या कारणामुळे बदल नाही नाही अर्थातच महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार शेतीचं तुम्ही बघताय काय परिस्थिती आहे दुधाला भाव आहे का साखरेची परिस्थिती सात सातत्याने बदलणारी त्यांची पॉलिसीज कांद्याचं सगळंच तुम्ही पाहिलेलं काय झालेलं आहे त्याच्यामुळे बेरोजगारी महागाई भ्रष्टाचारी हे सरकार आहे कालच मला कोणीतरी सांगितलं आहे हे सरकार एम बी बी एस आहे महागाई बेरोजगारी भ्रष्टाचारी सरकार पण मला डॉक्टरांना दुखवायचं नाही आहे कारण का त्या व्यक्तीने मला सांगितलं एम बी बी एस सरकार झाले म्हटलं विचार ते एम बी बी एस लोकांची का तुम्ही बदनामी करताय दुसरं काहीतरी शोधा नाव मुंबईमध्ये राहुल संसदेमध्ये वक्तव्य केलं होतं असं म्हणते कोणी बी लावलं हे बघावं लागेल मी स्वतः त्या भाषणाला होते भाषण लाईव्ह होत आजकाल काय झालंय उलटा आणि लावा बॅनर असं दुर्दैव आहे तेरा तारखेपर्यंत बघूया सरकारने जर त्यांना शब्द दिला असेल आज सहा तारीख आहे ना सा तेरा तारखेला बघूया काय होत हो खरंच आहे ना पण डेटा स्पिक्स फॉर इट सेल्फ मी काय माझा ही माझी काल्पनिक कथा नाही आहे महाराष्ट्र सरकारचा डेटा सांगतो की यार आणि तो डेटा माझा फक्त नाही या केंद्र सरकारचा डेटा आहे केंद्रात त्यांचं सरकार आहे ना त्यांच्याच विचाराचा सरकार आहे तर त्यांनीच डेटा दिलाय तोच मी शेअर केला होय दुर्दैव आहे काय करत आहे सरकार महाराष्ट्राचं गृह मंत्रालय काय करत आहे गृहमंत्री काय करत आहे आणि सातत्याने मग नीटच्या परीक्षेचा भ्रष्टाचार असेल आज ती लाडकी बहीण जी स्कीम चालली आहे त्याच्यात होणारे घोळ असतील त्याच्यानंतर आज ज्या फोर्सची जी केस झाली त्याच्यात रक्ताचा बदला बदली म्हणजे प्रशासन होत आहे का नाही या राज्यामध्ये सगळा सावळा गोंधळ चाललेला आहे या राज्यामध्ये विस्कळीतपणा दोनशे आमदारांचं सरकार आहे पण तुमच्या माझ्या पत्रात काय पडलं या सरकारमध्ये सर्वसामान्य मायबाप जनतेला काय मिळाले विकास कुणाचा झाला या सरकारमध्ये हाच तर मोठा प्रश्न इथून बाहेर जाऊन बसा भिगवण चौकाच्या पुढे आज सकाळी तिथे ॲक्सिडेंट होता होता राहिलेत परत त्याच्यामुळे नक्की विकास आणि हा सगळ्या ज्याबद्दल जे सरकार बोलत राहतं त्याच्यातून भलं कुणाचं झालं था आहे हाच मोठा प्रश्न आहे ना दुर्दैव आहे की महाराष्ट्र आज देशामध्ये जी पुरोगामी विचाराची अग्रेसिव्ह डेव्हलपमेंट राज्य आहे त्याच्यात प्रत्येक गोष्टीत महाराष्ट्राचा नंबर खाली जायला लागला आहे आणि हा माझा डेटा नाही हा भारत सरकारचा डेटा आहे राहुल गांधीला भेट देणार पवार साहेब देखील सगळ्यांचं स्वागत मी अठरा वर्ष पा एक दोन दिवस चालते त्याच्या मी यावर्षी माझा दिवेगाड राहून गेला चालायचा कारण का पार्लमेंटमध्ये तुमच्याच आशीर्वादाने मी पार्लमेंटला गेले आणि त्यानंतर त्या दिवशी प्राईम मिनिस्टरचा रिप्लाय होता त्याच्यामुळे मी दौंडला आणि पुरंदरच्या दोन्ही त्या जेव्हा पालखी येते पुरंदर तालुक्यात आणि दौंड तालुक्यात मी नेहमी दरवर्षी स्वागताला असते आणि एक एक दिवस मी तिथे चालते यावर्षी आदरणीय आदरणीय पवारसाहेब त्याच्यासाठी येत आहेत ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे राहुलजी येत आहेत महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री येत आहेत आणि महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्रीही येत आहेत त्याच्यामुळे अतिथी देवो भव सगळ्यांचं